नमस्कार मित्रांनो मित्रांनो Konkan hearted girl fame Ankita वालावलकरने राजेशाही थाटात काल सोळा फेब्रुवारी रोजी लग्नगाठ बांधली. अंकिता मराठी संगीत दिग्दर्शक कुणाल भगतबरोबर लग्नबंधनात अडकली. अंकिता व कुणालचा लग्नसोहळा कुडाळ येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिर वालावल या ठिकाणी पार पडला. लग्नात अंकिताने पिवळ्या रंगाची सुंदर सिल्क साडी नेसली होती. कुणालने लग्नात पांढऱ्या रंगाचा बाराबंदी कुर्ता आणि पिवळ्या रंगाचे धोतर परिधान केले होते. अंकिताने लग्नाच्या फोटोंना वालावलकरांचो थोरलो जावई असं कॅप्शन दिलं आहे. अंकिताच्या लग्नातील मंगळसूत्राच्या डिझाईनची चर्चा चाहत्यांमध्ये सुरू आहे. अंकिताच्या मंगळसूत्रात काळे मणी व दोन डवल्या आहेत. मंगळसूत्राची डिझाईन पारंपरिक व आकर्षक आहे. अंकिता व कुणालच्या लग्नाला कुटुंबीय, जवळचे मित्र-मैत्रिणी, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर तसेच कलाविश्वातील काही सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती.